हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी Varsharani Chaudhari, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. तर सुंदर अशी सकाळची सुरुवात झालेली आहे, सुंदर असं दिवसाची सुरुवात झालेली आहे आपल्या. आणि आज सुंदर म्हणता म्हणता मला उठायलाच उशीर झालेला आहे. चौधरी साहेब गेलेत वैरण आणायला, शेण वगैरे काढून, आणि मी लागली आहे घरात आता धारांच्या गुरांच्या पाठीमागं. तर चला, आजचा ब्लॉगसुद्धा छान होणार आहे. तर चौधरी साहेब गेलेले आहेत चहा पिऊन, दोघांचा चहा मांडला होता इथं. चौधरी साहेब गेले चहा पिऊन आणि मी चहा घेतलाय मला प्यायला. उठायला उशीर झाला की असा गोंधळ होतो. आठ वाजलेत आता. गायांना वैरण करून घे बोललेत ते. चहा पिऊन पहिलं गायांना वैरण कर, धार काढून लगेच ते गेले दूध घालायला. तर चला मी चहा पिते. या चहा प्यायला. साय टाकून घेतली मला <laughs> चहामध्ये, दुधाची साय आवडते म्हणून साय टाकून घेतली चहामध्ये. आणि मंडळी खाते टरबूज आता. तर सकाळी नंतर काय व्हिडिओ शूट करता नाही आला, चार्जिंग संपली होती फोनची, रात्री चार्जिंग करायचंच विसरलेली. आता थोडा वेळ लोळत होती, लाईट आली म्हणून मग फोन चार्जिंग केला आणि म्हटलं चला थोडासा ब्लॉग तरी कंप्लीट करावा. असेच प्रॉब्लेम येतात लाईटीचे. आमच्याकडं रात्रपाळीची लाईट चालू आहे आणि आम्ही वस्तीवर राहतो ना, आम्ही गावामध्ये मोडत नाही. काय सांगू का, गावामध्ये म्हणजे गाव आहे ना, गाव गावात सिंगल फ्यूज लाईट येते असते दिवस रात्र, म्हणजे चोवीस तास. पण आम्ही वस्तीवर राहतो ना, वस्ती वस्तीवर म्हणजे शेतामध्ये मोडतो ना आम्ही. मग शेतांमध्ये म्हटलं तर फक्त थ्री फेज लाईटच येते, म्हणजे फक्त आठ तास लाईट असते. म्हणून मग आम्हाला लाईटीचे प्रॉब्लेम येतात ना मोबाईल चार्जिंग वगैरे करायला. तर हे टरबूज खाते, लोळत होती थोडा वेळ, लोळता लोळता लक्षात आलं काहीतरी खायचा मूड झाला, मग लक्षात आलं टरबूज ठेवले. तर भाजीवाल्याकडून घेतलेले होते हे, तर खाते टरबूज. गोड आहेत बरं का, पण अर्ध खाऊन झाले ऑलरेडी. हा बघा डॉन, पायाला लागलं होतं त्याच्या, बरं झालं बरं का, कोणीतरी मारलेलं पायावर त्याच्या, जरा कमी लंगडायला लागलाय. खाऊन घेते, नंतर भेटू. हिनी एक माझं लय डोकं खाल्ले बघा, लय दिवस झालं एवढं डोकं खाते ना, चावती तर असली बेकार म्हैस कोणीकडची. हे बघा अंड फोडलं हिने, बाहेर कामाला नादी लागली. आता म्हणलं घरात झाडू मारावा, संध्याकाळचे सहा वाजलेत. तर हे बघा अंड फोडून बसली. काय करावं ह्यांनी ना मला वैताग दिलाय. गुरं, कोंबड्या, कुत्री, मांजरं सगळ्यांनी डोकं खाल्ले माझं नुसतं. म्हणलं होतं पटकन झाडू मारून घेते. चौधरी साहेब गेलेत लग्नाला, मामांच्या मुलाच्या मुलाचं लग्न आहे, म्हणजे मामांच्या मेहुण्याच्या पोरांचं, अण्णांच्या आमच्या. मामा म्हणायचे लय दिवस झालं सवय सुटली ना माझी, तर ते अण्णांच्या मेहुण्याच्या पोराचं लग्न आहे. इथं ठेवून देते आता. हे पलक आहे ना ह्यातलं बलक पिवळं, तेवढं चांगले, बाकीचं ते खराब झालेलं आहे. बघूया चौधरी साहेब काय म्हणतात. <laughs> तसं तर काहीच वेस्ट जात नाही बरं का, अंड फुटलं तरी वेस्ट जात नाही. कुत्रं आहे, मांजर आहे चाटून खायला, काहीच वेस्ट जात नाही. पण आता मला ते पुसून काढायला लागेल. मी म्हणलं मगाशी टरबूज खाल्लं होतं, म्हणलं पुसून काढते आता झाडू मारून चांगला. कशाचं काय कशाचं काय. आणि हे बघा कसं दुडू दुडू पळतंय, दिसलं का कसं पळतंय दुडू दुडू. स्नोवी कसं कानवर करून बघतोय. ते दोघं खेळायला जातात ना तर राखण बसलेले असतात शेरू आणि मनी. त्यांना शेरू बघायचं का कुठं झोपलाय, त्याच्या पलीकडे जाऊन देत नाही. हे बघा इथं झोपलाय शेरू, दाखवते. हे बघा इथं झोपलाय, इथं हा शेरू झोपलाय.
ती बाउंड्री बरं का आपली <laughs> कॅटू स्नोवीची. दाखवते अजून एक, अजून एक डॉन कुठे, चंगू मंगू एक इकडे खेळते. लय तोंडासमोर कॅमेरा पकडला मी हा. पण लक्ष ठेवायला लागतंय त्यांना. शेरू इकडे तिकडे गेला ना की जात आहेत लांब पळत, कुठं पण पळतात मग. टणा कॅटोडी कॅटो लय पटांगणात येऊन बसलंय बाबू. ए बाबू किती निवांत बसलाय. सगळे विशेष करतात, सगळ्यांना वाटतं की ह्यांना कोंबड्या का ताणत नाहीत. ते बघा तो डॉन तिकडे झोपलाय. शेरू अगं बाई कसे बघते, कसे बघते नखरेच. आणि दुसरे साहेब महाशय कुठे आहेत? दुसरे महाशय दुसरे आई कुठं गेलाय? ए इकडे ये, चल. पळाला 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 पळाला. नोवी चल ये ये ये. हा हा समोर उभा आहे ना हा टॉम्या, ह्याची काही गॅरंटी नसते बरं का, कडक आहे तो. इथं खेळतोय म्हणून तर तिकडे जातोय. चल नवी ये बाबू, चला. <laughs> बारक्या पिल्लांनी हाकलून लावलं टॉम्याला. चल स्नोवी चला घरी. ए ए ए पुढं पळाला तर लय मारीन. चला घरी चल. कुठं खीर कुठं हाय का हाय का कसं उडी मारून पळून गेला. चला चल लवकर. हाय का पुढं पुढं पळते, हाय का पुढं पुढं पळते, कसं आगावपणा करते. चला घरी घरी चला. ऐ ऐ ऐ गंमत लावली का माझी? आ नाटकी करते. <laughs> आपा म्हशी घेऊन आलेत. ह्या सगळ्या पोरीत बर का, <laughs> कुत्र्याच आहेत सगळ्या ह्या.
<laughs> नवीन ड्युटी चालू झाली बरं का माझी, कारण आज वस्तीवरचे सगळेच गेलेत लग्नाला, कारण जवळचे पाहुणे आहेत ना आमचे, अण्णांचे मामा, अण्णांच्या मामांच्या घरी लग्न आहे आज, पण नातवाचं लग्न आहे मामांच्या थोडक्यात. तर वस्तीवर कोणच नाही. मग मी कामाला नादी लागली ना घरात, तर हे दोघं जण लांब जातील. <laughs> कसले क्यूट क्यूट बसलेत बघा ना. आणि परत यांना आणायला कोण नाही हाकलून लावायला. एखादं कुत्रं बित्र आलं तर घरचं आमचं शेरू बिरू काय करत नाही त्याला, पण बाहेरच्यांचा काय भरोसा सांगता येत नाही ना, म्हणून मग थोडा वेळ राखण बसली. आता मला सारवून काढायचे. एक मन म्हणते माझं सारवायला घ्यावं बाहेर वट्यावरचं, वट्यावर नाही, वट्यावर लादी आमच्या अंगणातलं सारवून घ्यावं, आणि म्हणजे यांची राखण पण होईल आणि सारवून पण होईल माझं. किती छान खेळतायत दोघं जण, जवळ येऊन बसलेत बघा ना. मांडीवर चढला होता, खाली उतरला, कॅमेरा ऑन झाला की. आणि एक बघा इकडं मागं जाऊन बसलाय. <laughs> बसण्यातच लय भारी, मला लय आवडतं त्यांचं बसणं. हा बघा कसा घाबरतोय. कृष्णा कृष्णा ये सशी पकडायला. कॅटो कॅटोला पकड, ये ये कृष्णा. कृष्णा दिसतोय का पण तुम्हाला? खरंच पड पिडलं बरं का मला आज कुत्री मांजर आणि ह्यांनी कोंबड्यांनी. बघायचं का मनीने काय उद्योग केलाय. मनीने ना खारुताई आणली पकडून आणि खात बसली. मी मोबाईल चार्जिंगला लावायला आली आता, मी म्हणते गुरगुर गुरगुर आवाज कशाच येतोय घरात. मी घाबरली आणि मागं रिटर्न म्हणून बघते तर मनीने काय आणलं हे बघा, तुम्हाला दाखवते. मला ना भीती वाटली बघितले बघितले तिची. एक मिनिट, अग्रेसिव्ह झाली एकदम, केवढी ओरडते आणि कुशाल घरात आणून खात बसली. कसं कसं काय करावं ना, पळून जायची बारी आणली मला ह्यांनी. मने काय मने, निघ बाहेर, निघ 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 लवकर. लागली दोघांची भांडणं. हा पळतच आला तिला पकडायला. आता आता पकडतोय तिला, गेला पकडायला. ती बघा झाडावर चढली. आता <laughs> काय झालं शेरू? नाही सापडली मनी तुला? मनी नाही सापडली. <laughs> गेली झाडावर घेऊन. आता तर शंभर टक्के घर पुसायला लागतंय. <laughs> काय करावं, मी म्हणलं उशीर झालाय जाऊ दे, झाडू मारलाय आता नाही घर पुसत, आता पुसायलाच लागतंय. हे असं असते मा पा प्राणी मुके प्राणी पाळायला खूप भारी वाटतं बरं का, असं वाटतं सगळं असं वाटतं, पण हे अशा कळा पण सोसायला लागतात बरं का त्यांच्या. तर चला तर मंडळी, घर काढावे घरातल्या लादे पुसून काढायलाच लागणार आहेत आता. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, जय महाराष्ट्र. लाईक करायचं विसरून जाते बरं का, तेवढं लाईक करत जावा आवडला तर. काढली बघा लादी पुसून आणि इकडे बघा कशा झोपा चालल्यात. लग्नावरून आले असे झोपलेत, धारा वगैरे मीच काढल्यात.